नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तादोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, 3 मेला कांदा निर्यात बंदी हटली आणि कांद्याच्या बाजारभावात सुमारे 800 ते 1000 रुपयापर्यंतची तेजी आपल्याला पहिल्या 2 दिवसामध्ये पाहायला मिळाली. त्यानंतर मित्रांनो कांद्याचे दर हे सतत घसरत गेले आणि आज कांद्याला जो निर्यात बंदी हटण्याच्या अगोदर जो दर मिळत होता तोच दर सध्या मित्रांनो शेतकऱ्यांना मिळत आहे. आता मित्रांनो बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की जून महिन्यामध्ये कांद्याच्या दरात वाढ होईल का आणि मेच्या तुलनेत चांगला बाजारभाव हा जूनमध्ये राहणार का? त्यानंतर मित्रांनो जो दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल, लोकसभा निवडणूक संपणार आणि केंद्र सरकारचा जो कांद्याच्या दरावर जो दबाव आहे हा मित्रांनो कमी होऊन कांद्याच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळेल का? मित्रांनो या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. तर मित्रांनो पहिला प्रश्न, मेच्या तुलनेत जूनमध्ये कांदा बाजारभाव हे जास्त राहणार का? मित्रांनो मे महिन्यातच कांदा बाजारभाव हे मित्रांनो आपल्याला आता चांगल्या प्रकारचे पाहायला मिळत असते. मात्र कांदा निर्यात बंदी हटवल्यानंतर केंद्र सरकारने जे याच्यावरचे जे निर्यात मूल्य आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात ठेवल्यामुळे भारत सरकारने कांदा निर्यात बंदी करूनही भारताचा जो कांदा आहे हा मित्रांनो विदेशात खूप मोठ्या चढ्या दराने विकला जात आहे. त्यामुळे याला गिराईक देश हा सापडत नाही आहे. त्यामुळे कांदा निर्यात बंदी हटूनही जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याला याचा कुठलाही फायदा हा मिळत नाही आहे. सध्या मित्रांनो भारताचा जो कांदा आहे याला मित्रांनो प्रति मेट्रिक टन $550 एवढं निर्यात शुल्क आहे. तर मित्रांनो आणि जे भारताचे जे आणखी जे प्रतिस्पर्धी देश आहेत ज्यामध्ये चीन आहे, पाकिस्तान आहे, म्यानमार आहे, या देशांनी आपले निर्यात शुल्क हे मित्रांनो भारतातने जशी कांदा निर्यात बंदी हटवली तसे या सर्व देशांनी आपले कांदा निर्यात मूल्य हे कमी केले. त्यामुळे या देशांकडून जागतिक बाजारपेठेत भारताच्या कांद्याला मोठी स्पर्धा हे मिळत आहे आणि त्यामुळे जे मित्रांनो गिराईक देश आहे ते भारताचा महाग कांदा सोडून या स्वस्त देशांकडून जो कांदा मिळत आहे या देशांना मित्रांनो पहिली पसंत विकत घेणाऱ्या देशांची आहे. त्यामुळे मित्रांनो भारताचा कांदा हा कुठेतरी जागतिक बाजारपेठेत मागं पडत आहे आणि त्याचा फटका हा येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे मित्रांनो जर सरकारने येणाऱ्या काळात या प्रश्नावर लक्ष देऊन जे कांदा निर्यात मूल्य आहे हे जर मित्रांनो कमी केलं, $550 वरून जर मित्रांनो $400 किंवा $300 पर्यंत आणलं तर नक्कीच याचा फायदा हा शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि कांद्याच्या बाजारभावात हे मित्रांनो आपल्याला वाढ ही मित्रांनो पुढच्या काही दिवसात ही पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो जो दुसरा प्रश्न आहे हा म्हणजे 4 जूनला लोकसभेचे निकाल लागून कांदा दरात मित्रांनो वाढ होईल का? सरकारचा जो कांदा प्रश्न, कांद्याच्या दरावर जो दबाव आहे हा कमी होईल का? मित्रांनो, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर नक्कीच कांदा बाजारभावात आपल्याला वाढ ही पाहायला मिळणार आहे. परंतु बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटत आहे की लोकसभा निवडणूक होताबरोबरच कांद्या दरामध्ये 400-500 रुपयांची तेजी ही येऊ शकते काय? तर मित्रांनो असे होणार नाही आहे. ऑलरेडी मित्रांनो सरकारने आता कांदा निर्यात बंदी हटवली आहे आणि हे निर्यात शुल्क कमी करण्याचा जो प्रश्न आहे हा मित्रांनो याचाही जो निकाल आहे हा 4 जूनच्या नंतरच लागू शकतो. सरकार निर्यात मूल्य कमी करण्याचा निर्णय हे मित्रांनो येणाऱ्या 15-20 दिवसांमध्ये घेईल असे सध्या वाटत नाही आहे, कारण हा निर्णय जर मित्रांनो घेतला तर कांद्याच्या बाजारभावात ही तेजी येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आता कांदा निर्यात बंदी हटवल्याचा निर्णय तर आता सरकारने घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जसे निवडणूक समाप्त होईल, लोकसभेचा निकाल लागेल, तसेच मित्रांनो सरकार कांदा निर्यात मूल्य हे कमी करू शकते आणि 4 जूनच्या नंतर आपल्याला कांदा बाजार भावामध्ये नक्कीच मित्रांनो तेजी पाहायला मिळणार आहे. मात्र तेजी आपल्याला कितीपर्यंत पाहायला मिळणार या प्रश्नाचं सध्या मित्रांनो आपण स्पष्टीकरण करू शकत नाही आहे, पण मित्रांनो आपल्याला तेजी ही नक्की पाहायला मिळणार आहे. म्हणून मित्रांनो या दोन्ही प्रश्नाचं आपण हे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे मित्रांनो आपल्याला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.